आपण सध्या जाधववाडी छत्रपती संभाजीनगर मंडीमध्ये उभे आहोत आणि आज आपले बाजारभाव जे आहेत तर ते जाणून घेणार आहोत आपण. तर तुम्ही इथे पाहू शकता की बाबू भैया जागीरदार, गाळा क्रमांक एकशे अकरा, तर आपण यांच्या गाळ्यापाशी उभा आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आजचे बाजारभाव नेमके काय होते. तर काका, आजचे बाजारभाव नेमके काय भेटले तर थोडं थोडक्यात सांगा बरं.
आज जी फोर मिरचीचे उघडलेले आज अठरा रुपयापर्यंत सुपर माल, फर्स्ट क्वालिटी.
अठरा रुपये जी फोर सेगमेंट.
हां, अठरा रुपये. हां
आणि ॲव्हरेज जो क्वालिटी होता तो वाला जो आहे तो,
हां, हेच फर्स्ट क्वालिटी आता सध्या.
हा म्हणजे जे सगळ्यात चांगला जो माल होता तो अठरा रुपयापर्यंत गेलेला आहे.
हां, अठरा रुपये. बाकीची हलकी क्वालिटी होती दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपयाच्या मध्ये.
ओके. त्यानंतर दुसरा जो माल दिसतो इथं तो म्हणजे बलराम सेगमेंटची मिरची दिसते.
दुसरी जी हे आहे जी तळणीची बळीराम,
हा हा तर बळीराम सेगमेंटचा जो आहे त्याची रेट क्वालिटी बघू शकता तुम्ही इथं.
याची फर्स्ट क्वालिटी अठरा रुपये विकली. ही थोडी क्वालिटी हलकी आहे, त्याच्यामुळे याचं पंधरा रुपये सोळा रुपये उघडलेलं आहे.
हा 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 चालू आहे सध्या आता. त्यानंतर दुसरा तिसरा जो माल होता तो तुम्हाला इथं भुईमुगाच्या शेंगा दिसत आहेत.
तिसरा आपल्याकडे भुईमुगाच्या शेंगा येतात.
तर भुईमुगाच्या शेंगाचं जे आहे तर तुम्ही इथं बघू शकता क्वालिटी आणि त्याचे जे रेट जे आहेत आजचे उघडलेले.
हे लोकल शेतकऱ्यांचे माल येतात.
हा हा हा
तीन दाणी खंडवा माल आहे.
ओके.
याचे बाजार उघडतात चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये.
रुपये किलो आजचे जे बाजारभाव येतात.
हम्म. First quality.
चालतं. सध्या जे आहे ते आम्ही थोडंसं लेट झालेले आता, उद्यापासून जरासं लवकर आल्याच्या नंतर जास्त वेगवेगळे माल राहतील तुमच्याकडे.
चालेल, वेगळे वेगळे मालात तुम्हाला समजून येईल लगेच.
हा म्हणजे जवळपास इथले जे संभाजीनगर जवळपास जेवढे शेतकरी आहेत तिथे येऊन तुमच्या कसे जे माल विकू शकतात बिनधास्त पद्धतीने.
ओके, बरोबर.
तर हे थोडक्यामध्ये होतं. तर आणखीन जे बाजार होते ते आपण जाणून घेणार आहोत. तर जे काही बाजार तुम्हाला माहिती पाहिजे जे भाजीपाल्यामधले, तर तो आमच्यासोबत जोडून राहा आणि कृषी संवर्धन महाराष्ट्र युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या भेटू जे अपडेटेड जे बाजारभाव येतात ते जाणून घेण्यासाठी. धन्यवाद. धन्यवाद.
साडे दहा अकराच्या नंतर आले ना.